shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. शहरातील सराफ व्यापाराचा विश्वासघात करून तब्बल दोन किलोपेक्षा अधिक सोन्याचे दागिने आणि चोख सोने घेऊन पसार झालेल्या टोळींचा पर्दाफाश करण्यात स्थानिक गुन्हे शाखेला यश आले आहे. पोलिसांनी पश्चिम बंगाल राज्यातील वाहारा जिल्ह्यातून चौघा संशयितांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडून एकावन्न लाख तेरा हजार सातशे पंच्याण्णव रुपयांचे पाचशे बहात्तर ग्रॅम दागिने हस्तगत करण्यात आले. राज्य निवडणूक आयोगाने अहिल्यानगर महानगरपालिकेस राज्यातील एकोणतीस महानगरपालिकांच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी मतदार यादी तयार करण्याचा सुधारित कार्यक्रम जाहीर केला आहे. यापूर्वी चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी जाहीर केलेला कार्यक्रम आता बदलून नवीन वेळापत्रकानुसार प्रक्रिया पार पडणार आहे. चौदा नोव्हेंबर रोजी प्रसिद्ध होणारी प्रारूप मतदार यादी आता वीस नोव्हेंबर रोजी प्रसिद्ध केली जाणार आहे. नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या सार्वत्रिक निवडणुकांमध्ये उमेदवारांना प्रचारादरम्यान होणारा खर्च नोंदवणे बंधनकारक आहे. या खर्चासाठी लागणाऱ्या वस्तू, खाद्यपदार्थ, जाहिराती, रॅली, वाहन, मंडप, हार, फेटे, सुरक्षा आरक्षक आदींसाठीचे दर जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांनी निश्चित केले आहेत. राज्य निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार हे दर जिल्ह्यातील सर्व राजकीय पक्षांच्या उपस्थितीत बुधवारी झालेल्या बैठकीत ठरवण्यात आले आहे. शहराजवळ पंचवीस किलोमीटर अंतरावर असलेल्या आगडगाव या ठिकाणी काळ भैरवनाथ मंदिर या ठिकाणी काळ भैरवनाथ जन्मोत्सव सोहळा झाला. पहाटे साडेपाचच्या सुमारास काळ भैरवनाथच्या मूर्तीला अभिषेक करण्यात आला. त्यानंतर दुपारी महाआरती व महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. रात्री आठ वाजता हरिदास महाराज शास्त्री यांचे कीर्तन पार पडले. दिवसभराच्या काळात एक लाख भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. नगर परिषद प्रशासनाने प्रोफेसर चौक परिसरातील अतिक्रमणांवर कारवाई सुरू केली आहे. पहाटेपासूनच अतिक्रमण विभागाच्या पथकाने पोलिसांच्या बंदोबस्तात ही कारवाई राबवली. प्रोफेसर चौक परिसरात गेल्या काही महिन्यांपासून फुटपाथ व रस्त्यावर बेकायदेशीर स्टॉल, फूड तसेच विविध प्रकारची बांधकामे वाढत होती. यामुळे वाहतूक कोंडी, अपघाताचा धोका तसेच परिसरात अस्वच्छता निर्माण होत असल्याच्या तक्रारी नागरिकांकडून वारंवार होत होत्या. प्रशासनाने नोटीस देऊनही काही व्यावसायिकांनी अतिक्रमणे न हटवल्याने कारवाई अनिवार्य झाली आहे. शहराच्या खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्री.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.